पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
दीड महिन्यांपूर्वी विवाह झाला. तरुण प्राध्यापकाचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू. कबड्डी स्पर्धा सुरू असताना प्राध्यापकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त. जिच्यासोबत प्रेमाची गाठ बांधली तिच्यासोबत विवाह करून स्वप्न पूर्ण केलं. दीड महिन्याचा सुखी संसार सुरू होता. मात्र नियतीला हे मान्य नव्हतं. अवघ्या दीड महिन्याच्या संसाराला कोणाची तरी नजर लागली असावी. महाविद्यालयात कबड्डी स्पर्धा सुरू असताना प्राध्यापकाचा मैदानातच हृदयविकाराच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. किरण संभाजी देसाई, वय तीस, राहणार शिरटे, तालुका वाळवा, जिल्हा sangli असे मयत प्राध्यापकाचे नाव आहे. किरण देसाई हे ishwarpur येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात रसायनशास्त्र विषयाचे अध्यापनाचे काम करीत होते. महाविद्यालयात क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. त्या निमित्ताने ते नेहमीप्रमाणे बुधवारी सकाळी महाविद्यालयात गेले असताना तेथे स्पर्धा सुरू होत्या. मैदानावर स्पर्धांचे नियोजन करीत असताना किरण देसाई यांना छातीमध्ये तीव्र वेदना होऊ लागल्या. त्यांना तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समजल्याने महाविद्यालयात हळहळ व्यक्त झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.